भारतीय जनता पक्षाचा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष प्रफुल तांबडी त्याने तेजस तांबडे यांची घणास्पद अशी हत्या परवा रात्री झाली या घटनेच सर्व स्तरावरून निषेध होत आहे अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे मी काल दिल्लीला असल्यामुळे मला काल प्रेतावर पोचतो आलं नाही म्हण आज सकाळीच या ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांच्या भेट दिली खर तर समाजामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणं ह्याच मूळ पोलिसांनी शोधलं पाहिजे आणि म्हणून काल मी सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याशी दिल्लीवरून फोनवर संवाद साधला त्यांना घडलेल्या घटनेची सविस्तर माहिती दिली ज्यांनीही शाश्वत केलेलं आहे कठोरातली कठोर कारवाई करण्याच्या सूचना पोलिसांना दिल्या तर यशवीनशी माझं बोलणं झालं या सगळ्यांनी शाश्वत केलेलं आहे की एकही आरोपी या घटनेशी संबंधित आहे असा आरोपी मोकाट फिरणार नाही याची खबरदारी निश्चितपणाने आम्ही घेऊ अशा प्रकारची शाश्वत पोलिसांनी दिलेली आहे पोलिसांचा तपास सुरू आहे कुटुंबियांच्या भावना तशात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भावना ही अतिशय तीव्र आहे लवकरात लवकर पोलीस तपास करून जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करतील असं मला विश्वास आहे परंतु या घटनेच्या पाठीमागे जे मारेकरी आहेत त्यांच्या सीसीटीव्हीतल्या फुटेज ह्या कुटुंबियांना दाखवल्यानंतर ते काही परिचयाचे आहेत असं प्रथम दर्शनी दिसत नाही तरीही पोलीस तपास करत आहे परंतु ही दुर्दैवी घटना घडण्याच्या पाठीमागच कारण काय आहे त्या कारणाचा तपास लागला की पोलीस जे कोणी प्रमुख आरोपी आहेत त्यांच्यापर्यंत पोचतील त्यांनाही अटक करतील अशा प्रकारचा मला विश्वास आहे मी प्रफुलच्या कुटुंबियांना सूचना केलेली आहे पोलिसांना पोलिसांचं काम करू द्या सात आठ दिवस तरी पोलिसांना तपासासाठी दिले पाहिजेत त्यांचा तपास तरी योग्य दिशेने सुरू आहे काल एस पी मला बोलले आज पी आय बारावे आहे ते बोलले झलटे आपले डिवायस पी आहे त्यांनीही मला माहिती दिली की आमचा तपास योग्य दिशेने सुरू आहे आणि हे जरी इथं असले तरी अनेक टीम गुन्हेगारांचा आरोपींचा तपास घेण्यासाठी ह्या कार्यरत केलेल्या आहेत एस पी त्यांचं मॉनिटरिंग करतात आणि निश्चितपणाने लवकरात लवकर या घटनेतले आरोपी पकडले जातील अशा प्रकारचा मला विश्वास आहे आरोप आहे विक्की म्हात्रेवरती त्याच्यावरती जर यापूर्वी जर कारवाई झाली असती तर ही वेळ आलीच नसते दोन हजार एकवीस ला मला काही माझं सुटवत नसेल तर फायरिंग झाली होती आणि त्याच्या त्याचं सहकारी त्याला गोळी लागली असंच त्याला दवाखान्यात देत असताना मला त्यावेळेलाही प्रफुल्लचा फोन आला होता तेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्या सरकारने योग्य गे दखल घेतली नाही वेळी दखल घेऊन उचित कारवाई जर केली असती त्यावेळेला के तर कदाचित आजची घटना ही आपल्याला टाळता आली असते किंवा टळली असते दुर्दैवाने ते झालं नाही निश्चितपणाने यापुढे पोलीस अशा प्रकारच्या घडणाऱ्या घटनांची खबरदारी घेतील आणि ह्या परिसरामध्येच नाही तर समस्त भिवंडी तालुक्यामध्ये गुन्हेगारी का वाढते त्याच्या मुळाशी जाण्याच्या सूचना मी सन्मान एस पी ना केलेल्या आहेत त्याला कशामुळे गुन्हेगारी वाढायला लागली याचं मूळ शोधलं पाहिजे आणि पोलीस ते शोधतील आणि त्याच्यावर कारवाई करतील असा मला विश्वास आहे आज हे त्या ठिकाणी आपण बघितल्यानंतर जे चित्र आपल्याला समोर दिसते प्रफुलच्या कुटुंबातलं असेल किंवा तेजसच्या कुटुंबातलं असेल तेजस एक एक मुलगा होता आज प्रफुलच्या आईशी बोलताना त्यांच्याकडनं अशा प्रकारच्या भावना व्यक्त झाल्या की आम्हाला कोण बघणार आम्हाला बघणार एकमेव आमचा मुलगा होता आमचा मुलगा गेला ह्याला सजा मिळाली पाहिजे एकही आरोपी सुटला नाही पाहिजे अशा प्रकारच्या तीव्र भावना आईच्या आहेत त्यांच्या मुलांच्या आहेत त्यांच्या वडिलांच्या आहेत त्यांचे वडील माझे फार जुने सहकार्य आहेत आम्ही एकत्र अनेक एक वर्ष काम केलेलं आणि ह्या वयात त्यांना ही घटना बघायला लागणं आई वडिलांना ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैवे काही असू शकत नाही की दुर्दैवाची वेळ ज्यांनी त्यांच्यावर आणलेली आहे त्यांना पोलीस तर सोडणारच नाही पण पर परमेश्वरही त्यांना सोडणार नाही आणि याच्या मुळाशी जो कोणी असेल त्यालाही परमेश्वर सजा दिल्याशिवाय सोडणार नाही असा प्रकारचा मला विश्वास आहे